आरोग्याबद्दल ही राज्यपालांच्या भाषणामध्ये उल्लेख आहे माझ्या मतदारसंघामध्ये एक प्रॉब्लेम झाला आहे आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल आहे डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल प्रत्येक जिल्ह्यात आहे नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज दोन हजार एकोणीस मध्ये ज्यांचं सरकार आलं ते दोन हजार एकोणीस मध्ये ज्या सरकार जे आलं त्यांनी एक नवीन गव्हर्मेंट कॉलेज तिथे काढलं ते ठीक आहे केंद्र सरकारच्या परवानगीतून आलं त्याच्यातला पाठपुरावा झाला सगळं मान्य आम्हाला पाहिजेच होतं असं काही नाही की नको होत पण आता प्रॉब्लेम असा झालाय जसं मी सांगलं फक्त उल्लेख करून नाही त्याच्या खोलात गेलं पाहिजे आता प्रॉब्लेम असा झालाय की सिव्हिल हॉस्पिटल जे होतं त्याची व्यवस्था उचलून आता मेडिकल कॉलेजकडे कडे हवळवली झाली आता धड पेशंट इकडे घ्या जेव्हा जातो त्याला उपचार धड तिकडे मिळत नाहीयेत आणि ही व्यवस्था तिकडे हलवल्यामुळे पन्नास टक्के व्यवस्थेवर मेडिकल कॉलेज चालू आहे आपण कसले डॉक्टर बाहेर काढणार आहोत पाच वर्षानंतर जेव्हा ते डॉक्टर बाहेर येतील काय शिक्षण घेऊन येणार आहेत आज तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा मी मागे कुठेतरी एका ह्याच्यावर बोललो होतो साहेब एकशे तीस डॉक्टरची गरज आहे आमचा जिल्हा फक्त तीस डॉक्टरांवर चालला आहे क्लेरिकल स्टाफ एकशे आठ ची गरज आहे आमचा जिल्हा फक्त आठ वर चाललाय आठ नर्सेस चारशे ची गरज आहे आमची आम्ही अडतीस वर चाललो आहे गरीब लोक जातात ना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कसा उपचार घेणार आहेत आपण स्कीमबद्दल बोलू हे हे देऊ ते देऊ पण त्याच्यावरती कधीतरी आपल्याला उपाय काढावा लागेल मी सरकारला मनापासून आग्रह करतो की या ह्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करावा जे मेडिकल कॉलेज आहेत जे नवीन आहेत त्यांना त्यांची इन्फ्रास्ट्रक्चरसाठी त्यांच्या फॅसिलिटीसाठी वेगळी त्यांच्या मॅनपॉवरसाठी वेगळी व्यवस्था करून द्यावी जेणेकरून ते सिव्हिल हॉस्पिटलकडून काही डिस्टर्ब होणार नाही आणि इकडची व्यवस्था तिकडे जाणार नाही ह्याचाही उल्लेख मला या निमित्ताने करायचा आहे